सायकलीचे पुणे दुचाकींचे पुणे रिक्षांचे पुणे हा प्रवास वाहतूक कोंडीचे पुणे असा होत गेला वाहतूक कोंडीने पुणेकर त्रस्त झाले प्रदूषणे वाढत गेले या सगळ्यावर एकच उपाय होता प्रदूषण न करणारी कार्यक्षम आणि वाहतूक कोंडीत न अडकणारी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पुण्यात ती मेट्रोच्या रूपात अवतरली आज पुण्याच्या मध्यवर्ती भागातून जाणारी आणि पिंपरी चिंचवडलाही जोडणारी मेट्रो सुरू झाली आहे पण पुणे मेट्रोचे एक वैशिष्ट्य सांगायचे झाले तर तिचा सुरू झालेला पहिला टप्पा होता गरवार ते वनाज जो होता चंद्रकांत दादा पाटील यांच्या कोथरुडू मतदारसंघातलाच आज पुणे मेट्रोला खूपच चांगला प्रतिसाद मिळतोय त्यामुळे प्रदूषण कमी पर्यावरणाची हानी ही टळतीये चंद्रकांत दादांचं मनापासून प्रेम असलेलं पुण सर्व अर्थानं आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका